खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे.
माझं नाव श्रद्धा प्रवीण शिंदे आहे. माझं engineering Sweris college of engineering गोपाळपूरमधून झाले आहे दोन हजार अठरा साली. मी प्रॉपर पंढरपूरची आहे. आज माझं सक्सेसफुली प्लेसमेंट झालं आहे Sai software private limited, Kharadi. Thank you Puneri pattern and team.
So Puneri पॅटर्नमध्ये आज पुन्हा एकदा प्लेसमेंट झालेला आहे. आपल्या स्टुडंट आहे श्रद्धा शिंदे. आज यांचं प्लेसमेंट झालेलं आहे खराडी I T पार्कमध्ये सई सॉफ्टवेअरमध्ये. सो श्रद्धा, तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you madam.
So भरपूर मोठी स्टोरी आहे, कारण अ, आम्ही भरपूर वेळा टाइम स्पेंड केलाय सोब सोबतच. एक चार सहा महिन्यांमध्ये जर आपल्याला खरंच प्लेसमेंट घ्यायची तर काय डेडिकेशन असलं पाहिजे याचं बेस्ट एक्झाम्पल आपल्यासमोर. तर अ, मला सांगायला आवडेल सगळ्या विद्यार्थ्यांना की प्रत्येकाची एक सेम सिच्युएशन नसते. म्हणजे कुणी बॅचलर असतं, कुणी मॅरिड असतं किंवा अ, कुणाच्या खांद्यावर जबाबदारी असतात. तर या सगळ्यांमधून जर आपल्याला खरंच सक्सेसफुल career पाहिजे असेल तर त्याच्यासाठी काय डिरेक्शनने आपण अ- अभ्यास केला पाहिजे किंवा काय मोटिवेशन ठेवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आज आपल्याला भेटणार आहेत. त्यामुळे श्रद्धा, आज कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय की अ, अ, सात वर्ष गॅप पडून पण मी करू शकले याचा खूप अ, आनंद झाला आहे.
ओके.
आले त्यावेळेस मला म्हणजे खूप कॉन्फिडन्स लो होता, पण इथे आल्यावर अ, हळूहळू कॉन्फिडन्स वाढत गेला आणि आज interview ला गेल्यावर <clears throat> म्हणजे मी घाबरले नाही, अ, व्यवस्थित बोलले. याचा मला खूप आनंद आहे की मी माझ्या स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट केलेली आहे.
गुड, खूप चांगली गोष्ट आहे. सो श्रद्धा, मला सांगा की तुमचा एकंदरीत बॅकग्राऊंड किंवा कुठल्या लोकेशनमधून तुम्ही अ, आलात किंवा काय हिस्ट्री आहे?
अ, मी पंढरपूरवरून, अ, म्हणजे माझं शिक्षण सगळं तिकडूनच पंढरपूरमध्येच झालं. त्याच्या म्हणजे डिग्री पण पंढरपूरमध्येच झाली. त्याच्यानंतर अ, म्हणजे लग्न होऊन दोन मुलं झाली, दो त्याच्यानंतर सात वर्षाचा गॅप पडला की अ, न- नंतर आम्ही इकडे आलो आणि करिअरची सुरुवात करायचं असं मी ठरवलं. सरांना फोन केला, सिद्धेश सरांना. त्यांनी परत मला सारखं म्हणजे फोन करून तुम्ही या. मग इकडे आलो आणि अ, इकडे येण्याचं मेन कारण म्हणजे तुम्ही, कारण मी अ, तुमचा व्हिडिओ एकदा पाहिला होता मॅडम तुमचा आणि मला त्यावेळेस असं वाटलेलं की मला इथं जायचं आहे. तर इथं मग आल्यावर खूप म्हणजे माझ्यात प्रगती झाली. म्हणजे मी कधीच म्हणजे मला वाटलं नव्हतं की मी करू करू शकेन. तो कॉन्फिडन्स मला पुणेरी पॅटर्नने दिला.
खूप चांगली गोष्ट आहे. खूप कमी मुलं असतात. तुम्ही लक्षात घेऊ शकता की अ, बरेच मुलं इथं सिटीत यायला घाबरतात किंवा मुलीसुद्धा रिलोकेट होत नाही. स्पेसिफिकली श्रद्धा मॅरिड आहे, दोन मुलं आहेत.
त्यांची खूप मोठी फॅमिली आहे. हे सगळं त्यांनी शिफ्टिंग इथं I T जॉबसाठी केलेलं आहे आणि I think चार ते सहा महिन्यात ह्या ह्या गोष्टी अचीव्ह केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की अ, ज्या व्यक्तीच्या खांद्यावर एवढ्या जबाबदाऱ्या आहेत, ती व्यक्तीसुद्धा ह्या गोष्टी करू शकते. वेळात वेळ काढून अभ्यास करणं किंवा त्यानंतर जे काही गोष्टी असतील जबाबदाऱ्या, त्या पार पाडून मग I T job मिळवणं ही खरंच खूप ईझी गोष्ट नाहीये. सो त्यासाठी श्रद्धा, मला हे सांगा की आता एवढं म्हणजे तुमचं शेड्यूल आहे, फॅमिलीची जबाबदारी, हे सगळं असताना स्वतःला मोटिवेटेड कसं ठेवलं?
तुमच्या व्हिडिओतून, कारण <laughs> मी इथं आले तुमच्याकडेच बघून आले आणि अ, अ, सारखं तुम्हाला मी फॉलो करत होते आणि तुमचे जे शब्द होते त्यांनी खूप मला मोटिवेट केलं की interview ला जायच्या आधी पण तुम्ही जे मला एक वाक्य बोलला त्याच्यावर मी interview देऊन आले की आपल्याला जर का प्लेस व्हायचंच आहे तर अ, त्याच्यासाठी हजार कारणं मिळतील, पण नाही म्हणलं तर त्याची हजार कारणं मिळतील.
<laughs> अच्छा. अच्छा.
त्यामुळं always motivated from Sarika madam. <laughs>
Great. खूप चांगली गोष्ट आहे. माझं कामच आहे सगळ्यांना मोटिव्हेशन देणं, पण ते सोबत घेऊन अ, ते मोटिव्हेशन टिकवणं आणि त्याच्यामधून सक्सेस मिळवणं, या गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत. सहज मी त्यांना बोलले, की जर आपल्याला कारणं द्यायचे आहेत, तर आपल्याला शंभर कारणांची यादी भेटेल, एक्सक्युजेसची यादी भेटेल. पण जर आपल्याला सक्सेसफुल व्हायचंय, जर आपण असं ठरवलं, की नाही मला पासच होण्याचे interview मधून, तर पास होण्याचे शंभर कारणं भेटतील. त्यांनी ते लक्षात ठेवलं आणि त्याप्रमाणे पहिल्याच interview मध्ये सिलेक्शन झाले. खूप अ, म्हणजे अभिनंदन करण्यासारखी गोष्ट आहे. Big hand for her. चालेल. आता मला हे सांगा, की अ, I T म्हटलं की टेक्निकल गोष्टी आल्या. सो इथले टेक्निकल ट्रेनर जे आहेत, तर ते तुम्हाला म्हणजे काय त्यांचं पद्धत, कुठली पद्धत जास्त आवडली टीचिंगची किंवा अशा काही गोष्टी की ज्या तुम्हाला बेटर वाटल्या?
अ, मी आले त्यावेळेस मला कोडिंगचा सी सुद्धा येत नव्हता. पण ज्यावेळेस मी अ, इथं आले, आमच्या मॅडम प्रियांका प्रियांका मॅडम प्रियांका मॅडमनी अ, म्हणजे त्यांना मला विचारताना काही असं हे झालं नाही, त्यांनी खूप छान समजावून सांगितलं आणि अ, काही जरी डाऊट आला तरी अ, ते क्लिअर करत होते वेळच्या वेळी.
हं, हं, हं. बरोबर. अच्छा. बरोबर. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची श्रद्धाबद्दल, की अ, प्रोजेक्ट प्रेझेंटेशनमध्ये I think first प्रेझेंटेशनमध्ये सुद्धा त्यांना फर्स्ट फाईव्ह मध्ये अवॉर्ड मिळाला होता. सो अ, हे एक अचीव्हमेंट आहे, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. असं होणं खूप डिफिकल्ट आहे. कारण काही मुलं बॅचलर आहेत, फ्री आहेत, तरी त्यांना अवॉर्ड नाही भेटले, पण त्यांना भेटला होता. हे सगळं सुरू असताना सुद्धा म्हणजे आपण म्हणतो ना, की अ, आपण काहीतरी चांगलं काम करतोय, तर त्याला प्रत्येकाचाच एक सपोर्ट नसतो. तर बऱ्याच मुलांनी त्यांना बरंच काही असं बोललेलं, की कॉपी पेस्ट करता वगैरे, खूप प्रॉब्लेम आले, खूप चॅलेंजेस आले. म्हणजे ह्या व्यक्तीची जर्नी अशी आहे, की त्यांना अ, घरामध्ये पण थोडंसं अभ्यास करायला म्हणजे त्यांच्या फॅमिलीमुळं थोडंसं अ, म्हणजे लेट रात्री जागून अभ्यास करायला लागत होता. क्लासेसमध्ये सुद्धा मुलांचा गैरसमज होत होते. म्हणजे मला थोडक्यात सगळ्या जनतेला हे सांगायचं की तुम्ही ना एखाद्याच्या आउटर लुकवर कधीच नका जाऊ. त्याच्याकडून आपल्याला काय चांगलं शिकायला भेटतंय, हे तुम ह्याच्याकडे तुमचं लक्ष पाहिजे. कधी असं नाही म्हणजे आपल्यासोबत जर एखादा हुशार विद्यार्थी आहे, तर आपण त्याकडून अजून काय शिकलं पाहिजे, इकडे तुमचं लक्ष असणं फार गरजेचं आहे. पुन्हा येऊयात तुमच्या जर्नीवरती श्रद्धा. सो मला सांगा, की आता भरपूर अशा महिला आहेत, की ज्या म्हणजे घरातून कोर्स करायला पण नाही म्हणतात आणि तुम्ही पूर्ण शिफ्टिंग इथे करून मग त्याच्यावरती प्लॅन करून ते अचीव्ह पण केलं.
सो तुम्ही बाकी महिलांना काय संदेश द्याल आज?
जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी एक पाऊल पुढे टाकत नाही तोपर्यंत बाकी सगळे पण तुम्हाला सपोर्ट नाहीत करणार. ज्यावेळेस तुम्ही ठरवचाल की बाबा मला करायचं आहे, त्यावेळेस म्हणतात की आपलं आपण ज्यावेळेस ठरवतो त्यावेळेस सगळेच आपल्याला सपोर्ट करतात, पण त्यासाठी आपण पण एफर्ट टाकणं तेवढं गरजेचं आहे.
करेक्ट. या सगळ्या जर्नीमध्ये तुमचे जे लाईफ पार्टनर त्यांचा काय रोल होता? त्यांनी तुम्हाला काय वेनी सपोर्ट केलं?
त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे ह्या सगळ्यात, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय मी इथं येऊच शकले नसते. त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलाय की तू कर आणि तू करू शकते, त्यांचे शब्द माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि आत्ता सुद्धा म्हणजे interview ला जाताना सुद्धा तू जा तू कर, हे एवढेच त्यांचे शब्द माझ्यासाठी खूप मोटिवेटेड आहेत.
खूप चांगली गोष्ट आहे. प्रत्येक लाईफ पार्टनरने सपोर्ट केला पाहिजे, कारण फॅमिली दोघांची आहे. जर तुम्ही सपोर्ट केला तर तुमच्या फॅमिलीमध्येच त्या गोष्टी येणार आहेत, तुमचं वेल्थ जनरेट होणार आहे. सो असं एक्झाम्पल जर आपण सेट करत असेल तर ते फार मोटिवेटिंग आहे. मला सगळ्या महिलांना हे सांगायला आवडेल की तुम्ही सुद्धा करू शकता, कोणीच कमी नाहीये. आपल्या प्रत्येकामध्ये एक युनिक क्वालिटी असते आणि ती फक्त बाहेर आणणं गरजेचं आहे. सो श्रद्धा, मला हे सांगा की पुणेरी पॅटर्नमध्ये भरपूर सगळ्या गोष्टी चालतात, म्हणजे जसे की पीडी सेशन आहे किंवा प्लेसमेंट सर्व्हिसेस आहे, ट्रेनर आहेत, आमचे एज्युकेशन काउन्सिलर आहेत, आमची बरीच मोठी टीम आहे. तुम्हाला सगळ्यात बेस्ट पार्ट कुठला वाटला?
सगळेच पार्ट बेस्ट आहेत, कारण जर पी डी सेशनचं सांगायचं तर तिथे कॉन्फिडन्स पूर्ण गेन होतो की स्वतःचं सेल्फ इंट्रोडक्शन सुद्धा सांगता येत नाही सुरुवातीला, तर ते तिथंच माझी तयारी झाली, त्याच्यासाठी वेगळे एफर्ट मला घ्यावे लागले नाहीत. आणि त्याच्यानंतर ट्रेनर ट्रेनर जर का म्हणलं तर ते सगळेच डाऊट क्लिअर करतात, म्हणजे आपण शिक्षकांच्याकडे जातोय आणि असं भीती वाटत नाही त्यांच्याशी बोलताना, खूप फ्रेंडली आहेत ते आणि बाकीचे सगळे पण खूप छान आहेत.
ग्रेट. तो श्रद्धा, आता पुणे मध्ये म्हटल्यानंतर तर खूप इन्स्टिट्यूट आहेत, बरेच सारे आहेत नाही का? मग पुणेरी पॅटर्नच का सिलेक्ट केला?
त्यांनी सिद्धेश सरांनी मला पहिला जो फोन केला त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की या तुम्ही भेटू आपण, त्यांच्या बोलण्यातली जी आपुलकी होती ना त्याच्यामुळे मी इथं आले.
ओके. म्हणजे तुम्हाला
आणि त्याच्यानंतर पण जी आमची पहिली भेट होती त्याच्यामध्ये त्यांनी ते सारखं म्हणायचं की तुम्ही करू शकता, एवढा गॅप आहे तरी तुम्ही करू शकता, म्हणजे पॉझिटिव्ह खूप त्यांनी बोलत होते सर, त्यामुळे.
ओके. म्हणजे एज्युकेशन काउन्सिलरच्या पॉझिटिव्हनेसमुळे तुम्ही डिसिजन घेतला की मी करू शकते. थोडक्यात काय की अ, प्रत्येकामध्ये चांगल्या गोष्टी आहेत, प्रत्येकामध्ये कॅलिबर आहे, फक्त त्याला एक पॉझिटिव्हली बूस्ट देणं गरजेचं आहे. श्रद्धा, असं खूप वेळा होतं की आपण ज्या सर्कलमध्ये आहे तर त्या सर्कलमध्ये अ, भरपूर अंडरएस्टिमेटिंग लोकं पण असतात. ऑब्व्हियसली तुम्हाला इथे फेस झाले असतील, तरी तुम्ही एवढं मोटिवेटेड राहिलात. तर बाकी पण जे मुलं आहेत की ज्यांना अजूनही जॉब मिळालेला नाहीये, असे खूप मुलं आहेत की जे कुठून तरी ऐकतात काय होत नाही क्लासेसचं किंवा अ, काय होणार नाही तुझं किंवा हे फ्रॉड क्लासेस आहेत. आजकाल तर सिक्युरिटी पण सांगते.
तर हे आम्ही फेस करतोय. कोणी कोणाला काही पण सांगतं. मग तुम्हाला काय वाटतं, की खरंच कुणावर विश्वास ठेवला पाहिजे? म्हणजे असं खूप वेळा होतं. पण सहज कुठं गेलो बसने, एसटीने तरी आपल्याला चुकून एखादा बोलतो, काय खरं नाही IT जॉबचं. आणि हे आम्ही रोज फेस करतोय. आम्हाला खूप चॅलेंज आहे ह्या गोष्टीचा, की घर सोडून इथपर्यंत ते विद्यार्थी येईपर्यंत ह्याची गॅरंटी नाही, की त्याला चार लोकं चांगलं सांगतील का वाईट सांगतील. त्यातले तीन लोकं वाईट सांगतील हे मात्र नक्की आहे. तर अशा एन्व्हायर्नमेंटमध्ये जर खरंच पॉझिटिव्ह राहायचंय, तर कुणाकडे दुर्लक्ष केलं पाहिजे आणि कुणाकडे लक्ष दिलं पाहिजे?
त्याच्यासाठी आपण स्वतः थोडेफार पॉझिटिव्ह पाहिजे.
ओके.
तर त्याच्यानंतर ज्या म्हणजे ज्यांना करायचंच आहे की बाबा नाही मला पाहिजेच जॉब, तर तो मिळतोच. आणि मेन म्हणजे मला कॉन्फिडन्स दिला पहिला सिद्धेश सरांनी, त्याच्यानंतर आपल्या टीमनी, ट्रेनर लोकांनी. साधा प्रोजेक्ट जरी माझा म्हणजे चालू होता तरी त्यांचं असं होतं की हां तुम्ही करा, खूप छान करताय. म्हणजे इथून खरंच तो कॉन्फिडन्स आपल्याला मिळतो. म्हणजे मला मिळालंय, मला लिटरली बोलता सुद्धा येत नव्हतं ज्यावेळेस मी आले होते त्यावेळेस. पण त्याच्यानंतर प्रोजेक्ट कॉम्पिटिशन झालं, त्यात मी केलं, मग त्यावेळेसपासून माझा जरा कॉन्फिडन्स वाढला. जर का आपल्याला करायचं आहे तर तो करतोच माणूस. आणि प्रत्येक चांगल्या गोष्टीला अडवणारे किंवा वाईट बोलणारे लोक खूप असतात.
मग कुणाकडे लक्ष नाही दिलं पाहिजे?
जे निगेटिव्ह सर्कल पासून आपण थोडं लांबच राहिलं पाहिजे इथं.
अगदी करेक्ट. तर अ, इथं आपल्याला खूप छान लेसन घेण्यासारखं आहे, की जे आपले काउन्सिलर आहेत, जे ओनर आहेत, जे ट्रेनर आहेत, तुम्ही त्यांच्या पॉझिटिव्ह मोटिव्हेशनला घेऊन चला. आणि विशेष म्हणजे जे असे लोकं आहेत, की लाइक सिक्युरिटी स्टाफ वगैरे, बाकी अ, जे आपण हाऊसकीपिंग म्हणतो, अशा स्टाफकडे आपण दुर्लक्ष जनरली केलं पाहिजे, कारण त्यांचं मोटिव्हेशन I टीमध्ये जाणं नाहीये. तर अ, ह्या गोष्टी आहेत. त्यामुळे ह्या गोष्टींकडे तुम्ही स्वतः अ, तुम्ही स्वतः लक्ष ठेवा, कारण आम्ही लेटेस्टमध्ये ह्या गोष्टी खूप फेस करतोय. त्यामुळे ऐकायचं कोणाचं, जसं मी I think महाभारताबद्दल एक लेसन दिला होता.
हो.
तर त्या लेसनमध्ये मी मी सुद्धा सांगते, की मित्र असावा, कुणासारखा असावा? भगवान कृष्णांसारखा असावा. तर मला आज असं वाटलं म्हणजे, की मी इथे फक्त जॉब नाही करत आहे. मला आज फर्स्ट टाईम असं वाटलं, की मी कुणाचं तरी career घडवते आणि हे खूप फंटास्टिक फिलिंग होतं. कारण अ, शेवटी कसं आहे ना, आपल्या फक्त पॉझिटिव्ह मोटिव्हेशननी जर गोष्टी बदलत असतील आणि लोकांच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲड होत असेल, तर ही गोष्ट फार मोठी आहे. सो माझ्या पूर्ण टीमचं खूप अभिनंदन माझ्या साईडने पहिलं तर. चालेल. आणि श्रद्धा, आता शेवटचा एकच मला क्वेश्चन विचारायचा आहे, की अ, बऱ्याच वेळा असं झालं पूर्ण जर्नीमध्ये, की खूप वेळा आपल्यावर अशी वेळ आली किंवा प्रत्येक अ, बेरोजगारावरती येते, की खूप लोकं टॉर्चर करतात. काही मुली अशा असतात, की ते मॅरिड नाहीये, पण त्यांचं लग्न सुद्धा जमत नाही, कारण तुझ्याकडे स्टेटस नाही. खूप टॉर्चर केलं जातं. अशा सगळ्या महिलांना तुमचा खणकावून काय संदेश असेल आज?
हा, घाबरू नका, puneri pattern तुमच्या सोबत आहे. कारण तुम्ही इथे आलात तर तुमचं career एकशे एक टक्के घडणारच आहे, पण त्यासाठी तुम्ही स्वतः खूप पॉझिटिव्ह राहा.
Good. Big hand for her.
स्वतःचा काय अनुभव आहे की जरी आपण गावाकडून असलो तरी सुद्धा काही काही वेळेस आपल्याला नॉलेज असतं, पण आपल्याला ते रिप्रेझेंट करता येत नाही.
हं. हं.
मग त्याच्यासाठी आपल्याला गायडन्स पाहिजे, तर तो मला इथून मिळाला पुणेरी पॅटर्नमधून.
हं, हं, हं. Right, right.
जरी तुमच्याकडे ते नॉलेज असलं तरी तुम्हाला ते शोकेस करता आलं पाहिजे आणि बरोबर मांडता आलं पाहिजे, ते मला इथून मिळालं.
बरोबर. ग्रेट. म्हणजे ही गोष्ट फार इम्पोर्टंट आहे. बरेच लोकं घाबरतात पुण्यात यायला, क्लासेस करायला आणि त्या डिसिजन घेण्यामागे मग त्यांचं. मला सांगा श्रद्धा, आता मागे गणपती, अ, नवरात्री हे सगळं तुम्हाला नाहीये का? मग तरी तुम्ही interview ला गेलात, तरी उद्या जॉइन करणार आहेत. कुठून येतंय मोटिव्हेशन?
मला करायची इच्छा खूप होती त्यामुळे.
<laughs>
त्यांना खूप शिकवलं.
बरोबर. नाही, परिस्थिती चांगली आणण्यासाठी आपण सही डायरेक्शननी काम केलं पाहिजे. लक्षात ठेवा, जर आय टीमध्ये करायचं तर दिवाळी, दसरा, हॅपी न्यू इयर हे सेलिब्रेट कर करायचंच आहे, तेच आहेच आहे. बट त्यासाठी क्लासेसचे प्लॅनिंग पोस्टपोन करू नका, कारण त्याच्यामुळे तुम्ही तुमचं नुकसान करताय. मी तर असं म्हटलं होतं सकाळी, I think सकाळीच ना आपलं बोलणं झालं, की ही दिवाळी जॉब घेऊन सेलिब्रेट करायची आपल्याला आणि ते खरंच खरं करून दाखवलंय. सो खूप खूप अभिनंदन श्रद्धा. खूप छान वाटतं आमच्या पूर्ण टीमला. खूप अभिनंदन तुमचं. चालेल. अ, सो श्रद्धा, जसं तुम्ही गावाकडून शहरामध्ये आलात, मग क्लास केला, चार सहा महिन्यामध्ये प्लेसमेंट झाली. सगळ्या गावाकडच्या विद्यार्थ्यांना आणि महिलांना तुमचा आज काय संदेश असेल?
मी जर का गावाकडून इथे येऊन सहा महिन्यात जॉब घेत असेल तर तुम्ही पण घेऊ शकता. त्यात घाबरण्यासारखी किंवा रॉकेट सायन्स काही नाही आहे. जे जे आपल्याला येत आहे किंवा नवीन गोष्टी काही नाही आहेत. आपलं इंजिनिअरिंग तर झालेलं असतं किंवा नॉन I टीचं जरी म्हणजे इंजिनिअरिंग जरी नसेल तरी एखादी डिग्री आपण घेतलेली असते, त्यामुळे आपण काही एवढे पण डीम नसतो की आपल्याला काहीच येत नाही.
बरोबर.
शिकायची जर काही इच्छा असेल तर आपण गावाकडून जरी इकडे आलो तरी एक लर्निंग ॲटिट्यूड ठेवला तर आपल्याला सगळं काही अचीव करता येऊ शकतं. मला जशी पुणेरी पॅटर्नची साथ भेटली तशी तुम्हालाही भेटेल. नक्कीच या इकडे आणि तुमच्या career ची सुरुवात करा.